पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ काळ्या फिती बांधून सांगलीमध्ये मुस्लिम समाजाच्या वतीनं शुक्रवारची नमाज पठण. पहलगाम हल्ल्याच्या निषेध सांगलीमध्ये मुस्लिम समाजाच्या वतीनं देखील निषेध करण्यात आलेला आहे. SANGLI मिरज शहरातील मशिदींमध्ये मुस्लिम बांधवांनी शुक्रवारची नमाज हाताला काळ्या फिती पठण केली आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध म्हणून मुस्लिम समाजाच्या वतीनं काळ्या फिती बांधून निषेध नोंदवण्यात आला आहे. त्याबरोबरच दहशतवादी हल्ल्यात मृत झालेल्या व्यक्तींसाठी प्रार्थना देखील करण्यात आली आहे.
सर्वप्रथम काश्मीरमध्ये ह्या भ्याड हल्ल्याचा अतिशय तीव्र शब्दात असे निषेध आम्ही सगळेजण नोंदवतोय आणि हे झालेलं कृत्य हे माणुसकीला धरून नसून हे दहशतवादाचा कुठलाही धर्म नाही आहे, परत एकदा सिद्ध झालेला आहे. केंद्रात भक्कम सरकार आहे, त्याचबरोबर भक्कम विरोधकही आहे आणि राज्य शासन ही पूर्ण भक्कम आहे. आम्हा सर्व मुस्लिम बांधवाचा सर्व सरकारांना पुरजोर समर्थन आहे. या भ्याड हल्ल्याचा बदला त्वरित घ्यावा आणि ह्या माणुसकीला लागलेला काळिंबा लवकरात लवकर पुसून काढावा. या भ्याड हल्ल्याचा आम्ही सगळेजण निषेध करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.